नमस्कार मित्रांनो, आता आपला मित्र आपल्या सर्वांसाठी घेऊन आला Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाचे मी उदय लाड आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट ही गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार हे 50% होतात कमी. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ ही गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार हे 50% होतात कमी. मग हे खरं आहे का की गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार हे 50% होतात कमी? आणि मग मातीमध्ये असं कोणतं तत्व आहे की ज्यामुळे गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार हे 50% होतात कमी? जर हे सगळं खरं असेल तर मग गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर का, कधी, किती व कशा पद्धतीनं करायचा की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार मातीमुळे होणार आता या ठिकाणी 50% कमी? जर या सर्व प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटतं आता याच्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram आणि स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. जर राहिलं असेल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचं आणि कुक्कुटपालक बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी एकदा सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत.
कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट ही गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार हे 50% होतात कमी. पण मातीमध्ये असा कोणता गुणधर्म आहे की ज्यामुळे गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार हे 50% होतात कमी? आणि जर हे खरं असेल तर मग गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर हा कशा पद्धतीनं करायचा, गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर हा किती प्रमाणात करायचा आणि गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची मी अचूक व सविस्तर उत्तरे देईल. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे. हे आजवर गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला कुणीही सांगणारं नव्हतं, शिकवणारं नव्हतं आणि समजावणारं नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhaniच्या अंतर्गत आपण ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली आहे की ज्याच्यामुळे आता गावरान कुक्कुटपालनात उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे स्वतः मी आणि माझी टीम करणार, ज्यामुळे तुमच्या मनात एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही आणि ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित करू शकणार नाही. आमच्या ऑनलाईन ट्रेनिंगची मुख्य 5 उद्दिष्टे आहेत. नंबर 1, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती होणारा खाद्याचा खर्च 80% कमी करून देणं ही आमची जबाबदारी. नंबर 2, आपली गावरान कोंबडी आणि आपली गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी व कसं करायचं, लसीकरण केल्यानंतर देखील आपल्या गावरान कोंबडी आणि पिल्लांवरती आजार आले तर तात्काळ त्या आजारांना ओळखून कोणती उपाययोजना व औषधोपचार करायचा की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांचा मॉर्टिलिटी रेट हा 100% होईल कमी आणि ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही कधीही वंचित करू शकणार नाही. तिसरं उद्दिष्ट जर बघितलं तर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, त्यांची फीडिंग, त्यांचं वॅक्सिनेशन कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्याच्यामुळे आपल्यापाशी असणारी पिल्लं ही मोठी होईपर्यंत तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण उद्भवणार नाही.
चौथं उद्दिष्ट बघा, आपल्या गावरान कोंबडीचं व गावरान पिल्लांचं कडक उन्हापासून, कडाक्याच्या थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, वादळी वाऱ्यापासून, गारपिटीपासून, शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांपासून संरक्षण होण्यासाठी असायला हवा एक आदर्श आणि मजबूत शेड. मग हा आदर्श व मजबूत शेड कशा पद्धतीनं निर्माण करायचा, तो आदर्श शेड कमीत कमी जागेत व कमीत कमी भांडवलात कसा बरं निर्माण करायचा आणि हा आदर्श शेड निर्माण करत असताना कोणती काळजी घ्यायची की ज्यामुळे आपल्या जागेची, पर्यायाने भांडवलाची व पर्यायाने मेहनतीची व पैशाची बचत होणार, हे सगळं मार्गदर्शन आम्ही करतो. त्यानंतर पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट लक्षात घ्या की आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्लं यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाते. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपणास मिळते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकत नाही. आज कित्येक कुक्कुटपालक बांधव आमच्यासोबत जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्यालाही या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनात हात आजमावून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी संपर्क साधावा लागेल लखन सरांशी. त्यांचा नंबर आहे 8421826262. जसा तुम्ही लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. यानंतर लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 वरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावरती मग आपल्याला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानंतर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन मिळणार. यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपल्यापासून कधीही कुणीही हिरावून घेऊ शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा आपल्या आवडत्या लखन सरांना. नंबर आहे 8421826262.
तर मित्रांनो, आता थंबनेल व टायटलमध्ये जे पाहितलं त्याच्याकडे वळूयात की गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार 50% होतात कमी. खरं आहे का? यस, हे खरं आहे. मग अशा पद्धतीत मातीचा वापर करत असताना मग ही माती काय त्यांना खायला घालायची का? तर अजिबात नाही. मी काय सांगतोय ते समजून घ्या. लक्षात घ्या मित्रांनो, गावरान कोंबड्यांचा एक नैसर्गिक गुणधर्म असतो की गावरान कोंबड्या मुक्त संचार पद्धतीमध्ये वावरतात. गावरान कोंबड्या मुक्त संचार पद्धतीमध्ये सोडल्यानंतर गावरान कोंबड्या या मातीमध्ये खेळत असतात. मातींना उकरणं, मातीमध्ये किड्या मुंगे गोळा करणं, स्वतःचं खाद्य शोधणं व असं मानतात की गावरान कोंबडी हा पक्षी, आता इथं म्हणणं चुकीचं आहे, तो हरामीचं खात नाही, म्हणजे दुसऱ्यांचं खात नाही, स्वतः मेहनत करतो, कष्ट करतो व त्या ठिकाणी स्वतःचं खाद्य शोधत असतो. आजकाल झाले काय, बंदिस्त कुक्कुटपालन संकल्पना आल्यामुळं गावरान कोंबडीला बाहेर सोडण्याची पद्धत थोडी कमी झाली. अशा पद्धतीत खूप मोठ्या प्रमाणात रोगराई आली. मग जर आपण सर्वांनी या ठिकाणी विचार केला की आपली गावरान कोंबडी बाहेर सोडली आणि जर तिला उकरायसाठी जमीनच नसेल तर खूप मोठ्या अडचणी तिला येतात. एक तर खाद्य शोधत असताना अडचणी, ज्यामुळं तिचं डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती प्रॉब्लेम होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा, आजकालच्या गावरान कोंबड्या आणि गावरान कोंबडे हे आपापसात भांडण खूप मोठ्या प्रमाणात करत आहेत. पण हे भांडण करण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण सुद्धा आहे माती. एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपण माती ही बाहेरच्या साईडला ही ठेवली अथवा जर तुमच्याकडे माती उपलब्ध आहे तर त्या जमिनीला तुम्ही खोदलं अथवा त्या ठिकाणी रूटर केलं आणि वरची माती समजा भुसभुशीत केली तर आपल्या कोंबड्या सोडल्यानंतर तिथं जाणार. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तिथं त्या उकरणार, उकरल्यामुळं त्यांच्या चोचीला काम मिळणार, पायाच्या असणाऱ्या नखांना काम मिळणार, म्हणून आपापसात होणारं भांडण आपोआप कमी होणार. यामुळे आपापसात कोंबड्या त्या ठिकाणी जे आहे ते भांडण करून एकमेकास जखमी करून जे एक्सपायर करतात ते या ठिकाणी कमी होणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोंबड्या ह्या उष्णतेने एक्सपायर होत असतात. अशा परिस्थितीमध्ये माती हे त्यांचा मृत्यू रोखण्यासाठी एक असणारं खूप मोठं साधन आहे. अशा परिस्थितीमध्ये काय करायचं की जेव्हा कडक ऊन पडतंय तेव्हा मातीला भुसभुशीत जेव्हा केलेलं असेल, जरी कडक ऊन असेल तरी कोंबडी काय करते, त्या ठिकाणी मातीमध्ये आंघोळ करते. बघून घ्या तुम्ही. त्यानंतर मातीमध्ये आंघोळ केल्यानंतर समजायचं त्या कोंबडीनं मातीत आंघोळ केली तर तिच्यावरती येणारे आजार हे 25% कमी होणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोंबडी काय करत असते मग त्या त्या ठिकाणी खेळते खेळते आणि खेळल्यानंतर काय करते, त्या मातीमध्ये एक खड्डा बनवते, त्या खड्ड्यात बसून राहते व स्वतःच्या असणाऱ्या पार्श्वभागाला चटके देते.
याच्यामुळं काय होत असते की जी कोंब येण्याची शक्यता असते ती निघून जाते व यामुळे एक प्रकारे तिच्या शरीरातील उष्णता कमी व्हायला मदत होते. यामुळे आपल्या कोंबडीची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही स्ट्रॉंगपणे काम करते व दुसरी महत्त्वाची गोष्ट, यामुळे आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन अबाधित राहते व असं केल्यामुळे तिचा खुडूकपणा जो असतो तो मजबूत होतो. त्यामुळे अशा कोंबड्या जास्तीत जास्त पिल्ले काढण्यासाठी सक्षम असतात. कोंबडी मातीमध्ये नियमितपणे व निरंतरपणे हालचाल करत असल्यामुळे तिचं ब्लड सर्क्युलेशन अत्यंत उपयुक्तपणे सुरू राहते. त्यामुळे आपल्या गावरान कोंबडींवरती येणाऱ्या आजाराचं प्रमाण ह्या व्यायामामुळे 25% इथंच कमी होते. म्हणजे अशा पद्धतीनं विचार केला तर गावरान कुक्कुटपालनात या पद्धतीनं फक्त माती भुसभुशीत करून ठेवली तर त्या कोंबडीला खाद्यासाठी उपाययोजना होईल, तिच्या चोचीला काम मिळेल, आपापसात जखमा करून कोंबड्या व पिल्ले एक्सपायर होण्याचं प्रमाण कमी होईल. त्याबरोबरच आंघोळ केल्यामुळे शरीरात व्यायाम होईल व त्यामुळेच काय होईल की आपल्या गावरान कोंबडीचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित सुरू होईल, त्यामुळे रोगराई कमी येईल. गावरान कोंबडीनं स्वतःच्या पार्श्वभागाला त्या असणाऱ्या कडक उन्हाळ्यामध्ये मातीच्या माध्यमातून चटके दिले तर अंडे उत्पादन वाढेल. खुडूकपणामध्ये कोंबडी अंड्यावरती बसवली जास्तीत जास्त पिल्ले काढेल. या सर्व अनुषंगाने विचार केला तर आपला खूप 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 फायदा यामुळे होणार. एक महत्त्वाची गोष्ट आपल्या सर्वांना लक्षात घ्यावी लागेल की हे सगळं करत असताना याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम मात्र नाही. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवा, गावरान कुक्कुटपालनामध्ये या पद्धतीनं जर आपण सर्वांनी मातीचा वापर केला तर 100% गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार या पद्धतीनं 100% होऊ शकतात दूर. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपण गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर करायला पाहिजे, ज्यामुळे गावरान कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांवरती येणाऱ्या आजाराचं प्रमाण होऊ शकते कमी. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हे 12 महिने करायचे, ज्यामुळे तुम्हाला खूप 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 फायदा या ठिकाणी होऊन जाईल. अशाच पद्धतीची महत्त्वाची व बारीक सारीक सूक्ष्म माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. त्यामुळे अशाच पद्धतीची बारीक सारीक व सूक्ष्म माहिती प्राप्त करून माझ्यासोबत जोडला गेलेला गावरान कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा मिळवत आहे. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंगची आवश्यकता आहे, अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे अचूक मार्गदर्शन आपणास मिळेल Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपण कॉल करू शकतात. लखन सरांना नंबर आहे 8421826262. जसा आपण लखन सरांना कॉल केला त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतो. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी आपला 100% पूर्ण.
तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ, ज्यात आपण पाहिलं की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी मातीचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबड्यांवरती येणाऱ्या आजाराचं प्रमाण 50% होणार कमी. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. गावरान कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओ जरूर लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधवांना एकच विनंती करू इच्छितो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या वेळेत मानतो मी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.